ती सहाशेचे सहा हजार आणि सहा हजारचे साठ हजार कधी झाले हे आम्हाला पहिल्या याच्यात कळलंच नाही. आता हे आम्ही जे आपण त्याला म्हणू फाउंडर मेंबर्स, दहा सहा जणं जे होतो, सहा सात जणं, त्यांच्यातल्या एकाला कल्पना स्फुरली की आपण याचा पहिला वर्धापन दिन साजरा करू. साहजिकच आहे, परत एकदा आमच्या मीडियावर सगळ्या याच्यावर एकमेकांना मेसेज देणं घेणं झालं, फोन केले गेले, एकमेकांना कळवलं गेलं की आपल्याला आपला वर्षाचा वर्धापन दिन साजरा करायचा आहे, कारण आता आपले साठ सत्तर हजार मेंबर्स झालेले आहेत. सुरुवातीलाच मी त्यांना म्हणलेलो होतो की हे जे सगळं व्यक्त या प्रमाणावर राहिलेलं आहे किंवा झालेलं आहे, आपण एकमेकांशी बोलतोय आणि त्यात कुठलीही अपेक्षा नाही आहेत, त्यातनं ना उत्पन्न आहे ना लॉस आहे, हे खर्च आहे. तोच तोपर्यंत आपल्याला भरघोस प्रतिसाद मिळायला हरकत नाही. त्याच्यावर आमच्या एका मित्राचं हे झालं की नाही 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 असं कसं, ही लोकं व्यक्त होतात, त्यांचं व्यक्त होण्याला लोकांच्या आपण इतर लोकांपर्यंत जातोय, तुझ्या मनात अडकलेल्या साचलेल्या भावना तू ज्या पद्धतीनं या ग्रुपवर मांडतोस त्या मांडलेल्या सगळ्या भावना साठ हजार लोकांपर्यंत जातात आणि ते साठ हजार लोक तुझ्या भावनांना व्यक्त होतात. मग maybe good way or bad way, म्हणजे एखादा फुकटची नाटकं म्हणतो, एखादा सुख दुखतंय म्हणतो, तर एखादा सेम here म्हणूनच कळवतो. हे त्याचेही अनुभव या अनुभवाशी सगळे. आता कसं आहे ना, आपण मध्यमवर्गीय माणसं संख्येने जरी मोठे असलो तरी घरोघरी मातीच्या चुली या नात्याने आपले अनुभव हे सारखेच असतात. हो ना करता करता त्या मेळाव्याची कल्पना उचलून धरणाऱ्या माणसाने डायरेक्ट ती त्याचं म्हणणं ग्रुपवर मांडलं, स्वतःचा भ्रमणध्वनी क्रमांक प्रदर्शित केला आणि त्यात लिहिलं की या मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन सामील होणाऱ्या लोकांनी मला भ्रमणध्वनी करावा, मी त्यांचा एक वेगळा ग्रुप तयार करायला तयार आहे. आले त्याच्यावर साधारण पंचवीस एक हजार वेगवेगळी प्रश्न आले. नाही, <clears throat> करायचं आहे म्हणजे काय करणार आहे, ते किती वेळाचं असू शकेल, तुम्हाला ते आत्ताच करावंसं का वाटतंय, त्याच्याबाबत तुम्ही काही विचार केलेला आहे का? काही अशी लोकं आली की ज्यांनी डिक्लेअर केलं की हो, तुमच्या या महत् कार्याला मी स्वयंसेवक बनायला तयार आहे. मग या मित्रवर्यांना स्वतःची कामं धरून सांभाळून सोडून सांभाळून किंवा सोडून आपण दोन्हीपैकी दोन्ही देऊ, किंवा कदाचित असतील भरपूर कामं पण त्यातनं वेळ काढायची इच्छा उत्स्फूर्त असल्यामुळे त्यातल्या त्यात वेळ काढून त्यांनी उत्तर प्रत्येकाला द्यायला सुरुवात केली. आणि सुरुवात केली त्यात त्यांचं बऱ्याचशा प्रश्नांना एकच उत्तर होतं की हे सगळं करण्यामागचा हेतू एक आहे की आपण सगळेजण एकत्र येऊन काही जर करू शकत असू तर त्याच्यावर आपण एखादा सांस्कृतिक कार्यक्रम अथवा एखादा सोशल कॉज घेऊन आपण एकत्र चालायला काय हरकत आहे. त्याच्यावर बऱ्याच जणांचा अभिनंदनाचा वर्षाव आला. मी बघत होतो फक्त. एक दिवस असं सकाळी सकाळी तो माझ्याकडं आला आणि त्याने मला असं ती लिस्ट दाखवली की बघ, साठ हजारापैकी एकवीस हजार लोकांनी माझं अभिनंदन केलंय, go ahead, we are with you असं, आणि थम्सअपची पाच पाच सहा सहा चिन्ह दिलेली आहेत. हे बघ लोक किती उत्साही आहेत, नाहीतर तू. मी त्याला म्हटलं हो मित्रा, तुझं म्हणणं बरोबर आहे, पण हे हा उत्सव कुठं सिद्ध होईल ज्या वेळेला ते एकत्र यायला एका वेळेला तयार होतील. त्या म्हटलं आपण एक गंमत करू. तो म्हणला काय? म्हटलं तू डिक्लेअर कर की पुढच्या सोमवारी संध्याकाळी चार वाजता अमुक अमुक ठिकाणी आपला सेमिनार होणार आहे, जे एकत्र मेळावा होणार आहे, या मेळाव्यात आपण एकमेकांच्या ओळखी व आदान प्रदान करू. झालं. तो म्हणला यांनी काय होणार? म्हणलं या तुझ्या पोस्टला तुझ्या एकवीस हजार लाईक आणि पंच्याऐंशी हजार थम्सअप मधनं किती जण उपस्थित राहतात त्याच्यावर तुझ्या या एकवीस हजाराचं यश आहे. तर म्हणलं तुझ्या अपेक्षेने किती? म्हणलं पंचवीस जण जरी आले ना तर तू जिंकलास असं आपण म्हणू. तर माझं तोंड खराब आहे का मी वास्तुस्थितीला धरून बोलत होतो, या दोन्ही गोष्टी आपण बाजूला ठेवू. पण आम्हाला त्या आठ दिवसामध्ये प्रत्येक त्या एकवीस हजारातल्या बऱ्याचशा माणसांनी मी त्याच दिवशी कसा बिझी आहे, इतर कुठला तरी दिवस ठरवला असता तर आलो असतो असं कळवलं.
झालं, सोमवार आला, दुपारी चार वाजता आम्ही दोघं एकत्र आलो. त्याच्या ते ते सगळे आमचे ते चेक हे ते करून झाले. त्यावेळेला आमच्या असं लक्षात आलं की साधारणतः पंचावन्न ते साठ टक्के लोकांनी आम्ही जो पत्ता दाखवलेला होता त्या गावात आम्ही राहतच नाही, आम्ही दुसरीकडं असतो, त्यामुळं येणं सध्या एस टी बंद असल्यामुळं ते येणं अवघड आहे, ते अशा प्रकारच्या काही ना काहीतरी कॉमेंट्स टाकलेल्या होत्या. म्हटलं ठीक आहे, जे गेले ते गेले, आपण राहिलेल्यांवर विचार करू. मग आम्ही राहिलेले काढले, ते पाच सहा हजार जण आले. त्या पाच सहा हजार जणांपैकी चार एक हजार लोकांचं म्हणणं असं होतं की वर्किंग डे नको, वर्किंग डे आम्ही अजूनही कामात आहोत, कामं करतो आहोत, ऑफ डे असेल तर आम्हाला जमेल. ते विचार आम्ही बाजूला करून राहिलेले दोन एक हजार जी लोकं होती त्या दोन एक हजार मंडळीतले फक्त पाच जण आम्हाला असे सापडले की ज्यांनी सांगितलं होतं फायनल झालं तर कळवा, आम्ही येतो. बाकीच्या सगळ्यांनी काही ना काहीतरी कारण देऊन त्यातनं एस्केप करून घेतलं होतं स्वतःला. मग आम्ही परत त्याच्यावर एक रिवाईज करून पोस्ट टाकली की आपल्या सगळ्यांचं म्हणणं कळलं तर जे कुणी आता आम्ही त्यावेळेला पुण्यात आहे, तर त्यामुळे जे कुणी पुण्यात असतील त्यांनी येत्या शनिवारी संध्याकाळी पाच वाजता सारसबागेच्या कट्ट्यावर जमावं, आपण तेथे चर्चा करू, नियोजन करू, मेळाव्याचं नियोजन करू.